नमस्कार, EduVarta news मध्ये आपलं स्वागत. मी आता उभी आहे पुण्यातील कोरेगाव परिसरात. या भागात काही विद्यार्थी आणि एनजीओ मिळून अ, रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावरती उतरून जनजागृती करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं ते हे का करतायत आणि कशासाठी करतायत. नमस्कार, EduVarta news मध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, आज तुम्ही जनजागृती करताय, का ही वेळ आली?
बेसिकली आमची विंग स्क्वॉड्रन एनजीओ आहे. एनजीओ ची एक दोन हजार एकोणीस ला स्थापना आहे. यानंतर आम्ही mainly women empowerment, child education आणि बाकी जनजागृतीवर कार्यक्रम करत असतो. या अंतर्गत आपले पुणे, मुंबई आणि या बाहेर बी बेंगलोर या ठिकाणी ऑफिसेस आहे की जिथं आपले कार्यक्रम चालतात. तर या कार्यक्रमामधून नॉर्मली या जागेची पाहणी आमचं ऑफिस बन गार्डनलाच असल्यामुळं या जागेवर रोड ऍक्सिडेंट भरपूर प्रमाणात होतात. आम्ही परमिशनला गेले असताना तिथले जे रेक्टर अधिकारी आहेत वर्ग, त्यांनी आम्हाला या जागेची माहिती सांगितली. त्यानंतर आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. सोबत आमच्या कॉलेजच्या विद्यार्थिनी आहेत, ज्या की आमच्या स्वयंसेवक म्हणून मदत करतात आणि असे वाड्या कॉलेज आली तर प्रवर्गातली मुलं येऊन आमची मदत करतात या गोष्टीसाठी. यातून लोकांना एक छोटासा संदेश देण्यासाठी आणि एक जनजागृती म्हणून आम्ही कार्यक्रम करत आहोत. अं, या सिग्नलला म्हणजे की आसपासचा एरिया पाहता हा एरिया आपला आता ह्याचा आहे कोरेगाव पार्कचा, तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा सिग्नल नाही की रहदारी एवढ्या प्रमाणात चालू आहे की आम्ही एक तासभर येण्याच्या आधी दोन ऍक्सिडेंट या जागेत ऑलरेडी झालेले आहेत. पलीकडे प- उच्च भ्रू एरिया कल्याणी नगर साईड आहे आणि या साईडला बी कोरेगाव पार्क आहे. तर दोन्ही एरिया दरम्यान हा सिग्नल जो आहे मेन, तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा सिग्नल नाही की गाडी थांबू शकते आणि कोणत्याच प्रकारचे हे नाही. आता बी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यामुळे आम्ही या ठिकाणची जागा चूज करून या ठिकाणी कार्यक्रम केला.
तू काय सांगशील, जनजागृती करते, किती वेळ झाला तुम्ही इथे आहात, रस्त्यावरती उतरलात?
आम्ही अ, आम्हाला दीड तास झाला आम्ही इथे आमची एक ऍक्टिव्हिटी करतोय. ऍक्च्युली ही आमची अवेअरनेस ऍक्टिव्हिटी आहे, कारण आम्ही बरेच जण पाहिले ते काही हेल्मेट्स, म्हणजे जे हेल्मेटचा वापर करतात, काही काही जण हेल्मेटचा वापर नाही करत आहे. फक्त आम्ही त्यांना एक असा संदेश देत आहोत की जर आता कोणतेही अ, असे लोक रोड क्रॉस करतात तर तुम्ही त्यांची पण सेफ्टी तुमच्या हातात असते. जे गाडी चालवतात तर तुम्ही ब्रेकचा वापर करा, हेल्मेटचा वापर करा, ज्यांच्याकडे कार आहे तुम्ही सीट बेल्टचा वापर करा. एक फक्त आम्ही हा अवेअरनेस कॅम्पेन म्हणून आम्ही इकडे कॅम्पेन असा केला होता. दीड तास झाला मला हा आमचा कॅम्पेन चालू आहे.
जर आपण पाहिलं तर काही विद्यार्थी आणि एनजीओच्या मदतीने हे विद्यार्थी जनजागृती करण्याचा प्रयत्न करतायत नागरिकांच्या सुरक्षेसाठी. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर बोबडेसह मी प्रतीक्षा ननावरे, EduVarta news, Pune.